नमस्कार, कसे आहात मंडळी? आई जगदंबेच्या कृपेने आनंदीच असाल अशी प्रार्थना करते. आजच्या रंगाबद्दल, आजच्या देवीच्या रूपाबद्दल संपूर्ण माहिती हवी असल्यास हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज आहे नवरात्र उत्सवातला चौथा दिवस, चौथी माळ. आजचा रंग आहे नारंगी, यालाच केशरी किंवा भगवा सुद्धा म्हटलं जातं. नारंगी रंग हा ऊर्जेची अनुभूती आणि सकारात्मकता याचं प्रतीक आहे. नवदुर्गेचं चौथं रूप असल्यामुळे आजच्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. कुष्मांडा देवीचा संबंध थेट निसर्गाशी आहे. कुष्मांडा म्हणजे कोहळा. कोहळा हे एक फळ आहे. यापासून पेठा नावाची जगप्रसिद्ध मिठाई बनवली जाते. या कोहळ्यामध्ये अनेक बिया असतात. प्रत्येक बीमध्ये नवीन कोहळा निर्माण करण्याची क्षमता असते. याचाच अर्थ या कोहळ्याला सृष्टीचा नवनिर्मिता असंही म्हटलं जातं. म्हणजेच कुष्मांडा देवी ही नवऊर्जेची अनुभूती देणारी देवी आहे. या देवीने संपूर्ण ब्रह्मांड निर्माण केल्यामुळे या देवीला कुष्मांडा देवी असं म्हणतात. जेव्हा सृष्टी अस्तित्वात नव्हती तेव्हा या देवीनं स्मितहास्यानं सृष्टी निर्माण केलेली आहे. या देवीचं स्थान सूर्यमंडळामध्ये आहे. या देवीचं संपूर्ण शरीर सोन्याप्रमाणे चमकत आहे. या देवीला आठ हात आहेत. त्यामध्ये विविध शस्त्रे आहेत. जपमाळ, कमंडलू, कमळ हेही आहे. या देवीचं वाहन सिंह आहे आणि या देवीच्या पूजेने सर्व आजार नाहीसे होतात. अशा प्रकारे कुष्मांडा देवीची कृपादृष्टी सदैव तुमच्यावर राहो हीच प्रार्थना. अशाच प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ आणि माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद.